नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर शुभ सकाळ सर्वांना. आणि आज आहे आपल्या इथं सवासणीचा कार्यक्रम. तर काल पाण्याची पूजा झालेली आहे आणि आज माहूरगडच्या आणि कोल्हापूरच्या देवीच्या सवासणी आहेत आपल्या इकडं, आपल्या इथं. तर आज ज्योती पहाटेच उठलेली आहे पाच वाजताच. किती वाजता उठली होती? पावणे पाचला उठली होती. आणि आता मी पुरण परतत आहे. तर आता वाजलेले आहेत पावणे आठ. तर भरपूर असं बरंच स्वयंपाक पण आवरलाय आणि मी पण उठले होते सहा वाजता, फिरून आले आणि मग नंतर देवपूजा वगैरे सगळं करून आणि आता ज्योतीला मदत करते. आणि रात्री काय झालं, भरपूर असा पाऊस आमच्या इकडं झालाय आणि विजा पण कडाडल्यात, त्यामुळं लाईट नाही रात्रीपासून, रात्रीपासूनच लाईट गेलेली आहे. तर असा काही कार्यक्रम असला आणि लाईट नसली ना तर खूप असं टेन्शन येतं. कारण काय आता सगळं आहे ना मिक्सर, फिल्टर हे सगळ्या लाईटीवरच चालतंय. तर आम्हाला पण आज जरा टेन्शन आलेलं आहे, पण काही नाही, देवीची कृपेने सगळं व्यवस्थित होईल. तर आता इथं पुरण परतून घेते मी आणि आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत आम्ही सवासणीचा कार्यक्रम. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा.
तर इथं पावणे दोन किलो डाळ शिजायला टाकलेली होती. तर आपल्याला आमटीसाठी ही डाळ काढून ठेवलेली आहे आणि ही दीड किलो डाळ आपण शिजवलेली आहे पुरणासाठी.
गुळवणी केलंय इथं. सुंठ विलायची फोडणीला, आमटीच्या फोडणीला मसाला आणि मसाला पण काढून घेतलाय. आता फक्त मसाला भाजायचा आणि थोडंसंच इन्व्हर्टर राहिलेलं आहे. तर आता इन्व्हर्टरवरच मसाला पटकन असं करून घेऊ, कारण ते पण बंद होण्याची शक्यता आहे. तर काही कार्यक्रम असला आणि अशा पद्धतीने लाईट गेली ना तर खूप असं टेन्शन घरात येत असतं. पण काही नाही, चला थोड्याशा मिरच्या घ्यायच्या होत्या अजून, नाहीतर लाल तिख हा मसाले टाक सगळे.
मसाले टाकायचे का?
आपण घेतलेली लोखंडाची कढई हीचा आज वापर करायचा आहे. आता मसाले भाजायचे आमटीला. इकडून आहे ना ऊन येतं, तर त्यामुळं सगळं असं चमकल्यासारखं होतंय. आता पुरण छान असं परतलेलं आहे आणि चाळणीतून काढून घ्यायचं आहे आपल्याला.
चांगलं घट्ट होऊ द्यायचं पुरण. पुरण एकदम मस्त असलं ना घट्ट तर पोळी पण छान लागता येते.
आपल्याला इथं जेव घालायचे आहेत बारा सवासनी. तर कोल्हापूरच्या देवीच्या पाच सवासनी, माहूरगडच्या देवीच्या पाच सवासनी आणि कन्या कन्याकुमारी मातेच्या दोन कुमारिका, अशा अशा पद्धतीने बारा सवासनं जेव घालायचे आहेत. तर भरपूर असा सार आपल्याला करायचा आहे, त्यामुळं भरपूर मसाला काढून घेतलाय. आणि पुरण आता थंड करायला ठेवूया. चाळणीवर पुरण बारीक करून घ्यायचं आहे. एकदम सोप्या प्रोसेसने आपण पुरण बारीक करूया. आणि आता पुरण परातीत गार करायला ठेवू.
आता आहे ना पुरण वाटायला पहिल्यासारखं पाट्यावर वाटावं नाही लागत, तर अशा चाळण्या निघाल्यात पुरणाच्या आणि असे लाकडाचे मॅशर निघाले. तर दहा मिनिटातच मी दोन किलोचं पुरण करून घेतलंय. हे पहा किती छान मस्त पुरण झालंय आपलं. आणि मॅशरनी ना असं पटकन मॅश होतं. नवीन नवीन सर्व टेक्नॉलॉजी निघाल्यामुळं आता लवकर स्वयंपाकाला पण आहे ना लवकर लवकर स्वयंपाक पण होतो. आणि ह्या चाळण्या पण खूप उपयोगाच्या आहेत पुरण करायला. तर पहिल्या बायकांना आहे ना पाट्यावर पुरण वाटीत बसावं लागायचं, तर त्याच्यातच दोन तीन तास निघून जायचे असे मोठे मोठे कार्यक्रमाला. आणि आता पहा दहा मिनिटात सगळं झालंय आपलं. तर आपण पुरणपोळ्याच्या या स्वयंपाकामध्ये आज येळणीची आमटी करणार आहोत. तर हे आहे येळवणी. तर हे आपण आहे ना पुरण शिजल्यावर याच्यातून डाळीतलं पाणी आहे, याला येळवणी म्हणतात. तर हे येळवणी आपण आता आमटीत टाकणार आहोत. तर मसाला परतून घेतलाय छान असा आणि येळवणी टाकून गरम पाणी टाकून आणि आमटी करायची.
तर काही मोठा स्वयंपाक आपल्या घरात असला ना तर शिंकमध्ये भांडे अजिबात ठेवायचे नाही, पटपट घासून आहे ना ते बाजूला करायचे. म्हणजे स्वयंपाक रूममध्ये किचन वाट्यावर अजिबात राहाडा दिसत नाही आणि स्वयंपाक आपल्याला पटापटा उरकतो.
लाईट कशी वेळेवर आली आज. तर इथं लावायचं आहे आता सार भात. सार पण झालाय आता, सारला फक्त आता कड येतोय आणि कुकरमध्ये भात टाकणार आहे. पहा साडेनऊ वाजलेले आहेत आणि आमचा आता सगळा स्वयंपाक उरकलाय. किचनमध्ये फक्त पोळ्या राहिल्यात, पोळ्याचं पण सगळी तयारी झाली, आता फक्त पोळ्या करून घ्यायच्यात. आमटी पण मस्त अशी झाली.
साडेनऊ वाजेपर्यंत सगळं उरकले.
तर आम्ही दोघीही ना किचनमध्ये एकदम नियोजनबद्ध असं काम करत असतो. तर आमचं किचन छोटं असल्यामुळं काय होतं, दोघींना आहे ना किचनमध्ये काम करता येत नाही.
पूर्णाचं झालेलं असेल थोडंसं चिकट चिकट झालं असेल पूर्णाचं
तर एका वेळेस एक जणच आम्ही किचनमध्ये काम करत असतो.
तिथं. हा, नैवेद्य हा दहा करायचे ना, बारा करायचे.
तर भरपूर अशा पोळ्या मी करून घेतल्या होत्या आणि पोळ्या पण छान अशा झालेल्या आहेत, एकदम मऊसूत आणि भरपूर पुरण त्यामध्ये सबादलेलं आहे. तर छान असा आपला स्वयंपाक झाला आणि आता जवळजवळ दहा वाजत आलेले आहे आणि साडेदहा अकरा वाजता सर्व सवासणी जमा होत असतात.
देवी येणार आहे आपल्या घरात.
तर तोपर्यंत आपला सगळा स्वयंपाक उरकलाय आणि ज्योती ही धुणं धुवायला गेलेली आहे. कारण काय झालं, आज लाईट नसल्यामुळं, पाणी कमी असल्यामुळं आपण वॉशिंग मशीन लावलं नाही, तर तिनं हातावरच धुणं धु धुवून टाकलंय.
मागच्या वर्षीच्या कुरड्या बघा किती छान फुलतात.
तर श्रीराम अकरा या गव्हाची पोळी बघा किती छान अशी फुललेली आहे. आणि आता ज्योती काढीत आहे भजे. तर मी पोळ्या करून घेतल्या सगळ्या आणि सवासणीही आलेल्या होत्या. तर इथं वहिनींनी पानाचे विडे तयार केलेत, कारण सर्व सवासणींना आपल्याला पानाचे विडे द्यायचे आहेत माहूरच्या देवीचं त्यामध्ये तांबूल घालून.
हम्म.
आणि तोपर्यंत आम्ही इथं करत आहोत पूजा.
इथं आहे ना कोल्हापूरच्या देवीचं मांडलं इथं नैवेद्य. तर आम्ही आता इथं आपल्या अंगणात स्थापना केलेली आहे आणि आता इथं माहूरगडच्या देवीची स्थापना आणि इथंच नैवेद्य दाखवायचं अंगणात. तर विडा पण ठेवून घेतलाय नैवेद्यात, नारळ फोडायचं.
तर आम्ही बाहेर देवाची पूजा केली तोपर्यंत वहिनींनी त्यांनी ताट केले होते. तर अगोदर पाच सवासणी आम्हाला बसवून द्यायच्या होत्या, तर पाच पाच या पद्धतीने आम्ही सवासणी बसवून दिलेल्या आहेत. तर ज्योतीने इथे सर्व सवासणी बसवून दिल्या आणि हळदी कुंकू लावलेला आहे सर्वांना. तर जेवण झाल्यावर सर्वांच्या ओट्या भरायच्या आहेत. तर छान असा सवासणीचा कार्यक्रम सुरू आहे आपला. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर ही सवासणं जेवायची पद्धत आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर सवासणं म्हणजे काय, तर या महिलांच्या रूपात देवी आपल्या घरी येत असते असं मानतात आणि या महिलांच्या रूपात देवी आपल्या घरी येऊन जेवण करून जाते आणि अशा पद्धतीने ओटी भरून आपण देवीला वाटं लावायचं असतं हळदी कुंकाचा मान देऊन. तर ह्या या पद्धतीने आपण सवासणं जीव घालायचे असतात. घरात गोडाधोडाचं जेवण करून आणि त्यांचा मानपान करून सवासणं जीव घालायचे असतात.
तो सरकतोय माग माग माग.
हम्म.
मला यावं लागलं.
हा, सविता कुठे गेली?
गेल फुकाण्याला.
काय आला?
सवासणीलाच.
असं का?
तिच्या बहिणी सवासणी.
सवाशिनीला काय बापरे, तुला जायचं का? कुठं गावाला जायचं का?
लग्न आलंय ना आता त्यांचं.
गावाला जायचं गावाला जायचं.
लग्न आलंय ना त्यांचं आता.
किती तारखेला? पुरीच आहे ना?
हा. पुढच्या महिन्यात. म्हणजे चैत्रच महिना आहे ना सवासणी घालायला.
हा.
ती म्हणे आज लय सवासणी पंचवीस तीस सवासणी घालून झाल्या.
नाही.
तर चैत्र पाडव्याला हिंदू नवीन वर्ष सुरू झालेलं असतं, त्यामुळं या महिन्यामध्ये चैत्र महिन्यामध्ये महिना सर्वात शुभ असा मानला जातो आणि हा सवासणांचा कार्यक्रम या महिन्यामध्ये खूप शुभ मानला जातो. त्यामुळं या महिन्यात सवासणांचा कार्यक्रम आवश्यक असा घालण्यात येतो. तर माझ्या या परिसरामध्ये आम्हा बायकांचा खूप मोठा असा ग्रुप आहे आणि आम्ही अशाच पद्धतीने एकमेकांच्या घरी जात असतो, एकमेकांना मदत करत असतो, एकमेकाच्या सुखदुःखात सामील होत असतो. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अगदी शांततेने तुम्ही व्हिडिओ पाहिलात हा सवासणीच्या कार्यक्रमाचा. तर आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्येही सांगत जा, कारण आम्ही तुमच्या कमेंटची जरूर जरूर वाट पाहत असतो आणि आम्ही तुमच्या कमेंटचं उत्तरही छान अशा पद्धतीने देत असतो. तर चला कमेंट जरूर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे आपले जे नवीन नवीन व्हिडिओ येतात ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील.
ती किती हुशार आहे.
तर आणि बेल आयकन पण दाबा, म्हणजे घंटी जी आहे तर ती दाबली ना तर आपला जो व्हिडिओ सुरुवातीलाच एक तासाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपल्या व्हिडिओचा लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ पाहत चला. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
चला आता तुमचा नंबर आहे. बसा इथं मम्माच्या मांडीवर. काय म्हणतो आई म्हणतो का?
आता तर आई पण विसरला, आता नुसतं आजीच, सगळ्यांना आजीच करतो.
इकडून घे सिद्धू, इकडून आला पाहिजे.
बरं आहे.
तिकडून तिथं लावायचंय का?
हा, तो लावितो ना.
इकडे कर, इकडे कर तू. चल, हे बघ, हे बघ, धर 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 धर.
धर शंभू.
आहा, आता छान लागलं. जय बाप्पा.
बरं आहे शंभू महाराज.
मीच म्हणते शंभू कोण नाही म्हणते.
हा, ते पाच करावं लागतं माझ्या आईला तिथं.
घेऊ द्या हो, घेऊ द्या. आज देवी आहे तुम्ही.
हम्म.
अगं बाई, माझ्या बाई सगळ्या इच्छा पूर्ण होत्या.
झाले बाई, खरंच झाले झाले.
झालं तर आता पूर्ण. हा.
मी आहे ना, पहिली इच्छा काय होती बाई, इकडच्या राहायला राहायला यायची.
यायची.
हा.
खरंच माझी इच्छा पूर्ण केली मारुती राहिली.
खरंच ना, म्हणजे असं इकडं राहा ते
ए, कसं उलट आहे.
ते काय होतं?
तिकडं कसं आहे, तिकडं कसं आहे म्हणजे या एकदम एक व्यवस्थित, इकडं कसं गजबजलेलं आहे.
नको नको.
नाही नाही, आता मी पहिल्यापासून इकडे राहायचे, पाराडाला बसायचे.
हा हा.
मग मला असं वाटायचं मारुती रायनी इकडेच कुठंतरी मला जागा द्यावा.
हा, जागा द्यावा. इकडला भाग म्हणजे वेगळाच वाटतो ना.
चांगलं झालं.
तुम्ही वाढायला वाढून घे.
सारं चांगलं झालं.
स्वतः देता.
करू लागा अमृता काही.
नाही, काय नाही, काय
माझी बराच वेळ गेला ना.
अमृताला नका त्रास देऊ, तुम्ही बसून द्या.
ती पोळ्या करी, तू काय भजी बिजीच पा काहीतरी.
नाही, भजे टाकले.
काय नाही, काय नाही, अहो करतो आम्ही आता.